महत्वाचं काम आहे.
म्हणजे आतापर्यंत केलं काय ती काय अशीच होती काय?
हा?
आतापर्यंतची कामं केलं ती काय अशीच या कामाची होती?
म्हणजे
ह्याच्या आधी सुद्धा मोठी मोठी कामं केलं.
याच्या अगोदर मोठी मोठी
माटवाची.
बस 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 खाली.
ह्याच्या आधी सुद्धा मोठी मोठी माटवाची कामं केलं.
म्हणजे याच्या अगोदर मोठी मोठी कामं केली.
अहो आजोबा, अहो ते काय बोलताय?
हा काय
तेच सांगतो.
मंडपाची नव्हे हो, अहो महत्वाची.
हो त्याच म्हणतात. मी तसा म्हणतोय तुमचा ऐका पडतो.
नाही, आम्ही ते बोललोत ना महत्वाचं काम, आणि ते महत्वाचं काम
हा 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 म्हणजे आतापर्यंत केलं ती आपली साधी, आता हे मोठा महत्वाचा मग तसाच वजन ठेवता लागताला हातावर.
हो त्याहीपेक्षा शतपटीनं महत्वाचं महत्वाचं काम आहे. वजन, हातावर वजन यांना विचारा, हातावर वजन ठेवल्यानंतर काय परिणाम भोगावे लागतात?
हो समजा जाऊ तुम्ही. हा हो राजाचं वजन तसा नाही, मोठा काम करू तर आमच्या कांचनम सोडू गया.
एक हजार वर्ष वजन, एक हजार वर्ष.
यांचा जीव खालच्यावर ते कसं जाता हो?
नाही, सांगू ना सांगू ना. मी ते म्हणालो ना, आतापर्यंत वेतन जे आहे ना याच्यात फक्त वार्षिक वेतनात एकाच वेळी वाढ होते.
हा हा हा
तुम्ही म्हणाल पुन्हा पुन्हा वाढ होणार नाही.
आता महत्वाची जर मधी कामा करूची इली डबल टिबल तर डबल टिबल देऊ.
ते आम्हाला जमणार तर नव्हे, आम्हाला पण ते परवडलं पाहिजे.
हा काय सांगता तुमका परवडता नाही तर आमका परवडताला?
म्हणजे म्हणजे तुम्ही ते आलात, तुम्ही ते आलात ज्यावेळी आमच्या इथं चाकरी करण्यासाठी तुम्ही आलात त्याच वेळी तुम्ही बोलला होता वेतन, त्या वेतनात आम्ही काही कमतरता केली होती का हो?
हा होय अजिबात अजिबात नाही,
नाही ना. म्हणजे तुम्ही ते बोललात तिथं आम्ही दिलं होतं, बरोबर ना?
अजिबात नाही. कमी काय असा देवाच्या दयेन काही काही कमी नाही.
मग
हा
काहीच कमी होणार नाही.
होय तर.
म्हणून तुम्हाला काय काय हवं तेवढं सांगा.
हा काय काय म्हणजे
नाही, तुम्हाला वेतनात वाढ म्हणजे काय काय वेतनात वाढ हवी आहे?
काय काय म्हणजे आता तसा काय नाही, आपल्या साधारण साहेब लगेच करून टाका.
हा?
बरोबर.
ओ काय बोलताय तुम्ही?
काय झाला?
एवढे सारे लग्न त्यांनी केली, मी त्यांची बायको समोर असताना अजून एक लग्न करायला सांगताय?
होय त्यांचा नाही, माझा
मग
हो आजोबा,
अजून लग्न झालं नाही.
अजून म्हाताऱ्या अवस्थेत कुमार कौमार्य ते भोगताय.
झाला लगीन लगीन
हो
ए, हा?
लगीन झाला. भावना मेले माणसाचे.
ए राजा, ए राजा, ए राजा, ए राजा, रस्त्यात तुझ्या सेवा नाही झाली, मला मला काय सांगत होता?
नाही, हे हे कुणाला सांगतात? हे रावणाला. नाही, हे सामान्य, हे सामान्य आणि रावण म्हणजे असामान्य.
तुमच्या सानिध्यात आहेत,
म्हणून म्हणतोय, माझ्या सांगितलं असल्यानंतर काही ना काहीतरी गुण येणारच.
अगोदर त्यांना सुधरा.
मी केल्या पत्न्या एकावर नाही राहिलो, हे लक्षात ठेवा. हा, त्यासाठी बोला. आता तुमचं वय काय?
हा साधारण बासष्ट.
वय काय? आता जर का तुम्हाला लग्न करण्यासाठी या बासष्ट वयाच्या तोलामोलाची कुणी मिळू शकते का हो?
हा हा हो त्या वयात दोन बघा.
नाही, योग्य बोलतात. पाहू ना, कुणीतरी पाहू.
हा तुम्ही आपला हुंटात तर बघा.
तर नाही, जर का तुमच्या योग्यतेला जर का कुणी बापानं तुम्हाला दिली तर निश्चितच रित्या दोन घेऊन येणार.
हा हा होय मा.
होय होय,
आणि माका डाव कसं तुम्ही हारतला माझ्यासाठी व्हायचा करताला.
तुमच्यासाठी काही पण करणार आहे.
होय तर मी मी नाही तर काय तुमका म्हणतो तसं चेंज पडायची नाही.
हा, आता बोला, आणखी काय हवंय? हो, म्हणून तुम्हाला पुन्हा आणलं इथं, लक्षात ठेवा.
मग होय
हा, हा, आता बोला, काय हवंय तुम्हाला?
आणि काय लग्नाचा झाला काय मग पुढल्या गोष्टी. आता लगीन झाल्याशिवाय मग घर अरे
तुम्हाला वेळ लागलाय का हो? लग्न झाल्यानंतर पुढल्या गोष्टी
हो मग घर बांधायला नको नाही असा घेऊ
म्हणजे एवढी वर्ष वेतन घेऊन गेलात, ते कुठं ठेवलात? कुठं ठेवलात?
कणकात ठेवलं. कणकात भेटलेली असतात आपली काय घेता मी उतूर भरा भरा टाकीत असत.
मग त्याचं तुम्हाला योग्य अशा प्रकारे गृह का नाही बांधला?
हो, पण ते आतमध्ये कशाला ठेवतात ते?
मग शेवटा भया द्यावा.
हा, ठीक आहे, भेटेल भेटेल तुम्हाला. हा, अन्य काय हवंय?
हा आणखी काय तुमच्या मनात वाटत साधारण द्या.
अन्य काय
तुमका काय वाटतं का बघा आपला.
नाही, तुम्हाला काय हवं तर बोला, तुमच्या मनासारखं करू.
माका खूप वाटता हो, माका खूप वाटता, पण आता काय नको, इतक्यात पुढे.
एवढं पुढे त्यापेक्षा
होय तुम्ही असताना माका वया झाला काय नियम मागतलो
पुन्हा पुन्हा मिळणार आहे. एकदाच बोलतोय, एकदा दिलं तेवढं न पेक्षा ज्यावेळी आमचे वर्षाचे पुन्हा ज्यावेळी वेतन देण्याची वेळ येईल त्याच वेळी एकदा देतो. पुन्हा मध्ये नको मागवता.
भागावून घेऊया. हा
आता पुन्हा पुन्हा मध्ये मध्ये मागू नका.
नको ना.
आता एक मला एक तुम्ही सांगा, तुम्ही जर त्या महत्वाचं काम केलं, तुम्ही जे मागाल ना ते मी तुम्हाला देईन, पण महत्वाचं काम काय आहे हे माहिती आहे का?
हा होय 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 काय नाही.
लंकाधीश रावण,
हा
लंकाधीश रावण,
हा रावण
हा
रावण
हस्त रावण.
कसं काय झालं?
गेले ते दिवस. अहो आजोबा, गेले ते दिवस आणि राहिले त्या आठवणी.
हा ह्यांचा असा काय धनकुले किती
हे आम्ही बघतो.
येते रावण लंकेचे
नऊ ग्रहांचे बारी करण्यासाठी तत्पर झाले.
आणि आम्ही सामान्य बघा कसे का
आमचाच फरक, आमचा काही खरं नाही.
नाही, तुमच्यात आणि यांच्यात हाच फरक आहे. हा?
मरता मरता जगलोय, मरता मरता जगलोय.
हा सांगा
यांना कारागृहात बंदिस्त करून ठेवा. चला.
राजानू, कारागृह
हा, कारागृहात बंदिस्त करून
आमचा थय चांगली
काय सांगता
कुणी दिली होती आतापर्यंत?
राजा मी मग राजा कायद्याप्रमाणे ठेवा.
नाही राजा, तुम्ही राजा कायद्याप्रमाणे तुम्हाला ठेवणारच नाहीये. ज्याप्रमाणे आमचे आजोबा जिथं ठेवतील तिथं तुम्हाला राहावं लागणार आहे.
म्हणजे आता अधिकारी आमचा
हा बोला.
राजानू, तुम्ही सांगताय सहज बोलान गेलाय.
अधिकारी व्यक्ती झाले.
होय, योग्य.
कारागृहात वरान ठेव. त्या राज्यात कितकी कारागृहाची दालना जकडे तकडे होय, धड माका तरी माहीत सुद्धा नाही असत.
म्हणून
ज्याच्या जाग्यावर जो तो जाग्यावर उभो असा.
हो, तुम्ही कुठल्या जागी उभे आहात?
माझा काम काय? मेवाड्यात हा बैला बरोबर, मग बैला बरोबर ह्यांना जर बांधलो बंधारे लोक लोक काय म्हणतले, ह्यो दोन पायाचा बैल खंय सुटलो.
चला तिथं जाऊन बांधून ठेवा. खरंय काय बाबासाहेब, अहंकाराला कार्यभाग नसला जातो.
काय हा
तीच त्याची कृती त्याच्या जीवनात दाखवून द्यायची.
राजानू असा करू नको. लंकेचे राजा रावण ते.
लंकाचे लंकेचे राजकर्ते राजा रावण हे जर का स्त्रीलंपट असतील तर त्यांची योग्यता काय आहे हे त्यांना मला पटवून द्यायचंय.
हा हा
याच्यासाठी चला यांना गोशाळेत नेऊन बांधून ठेवा.
राजानू नको, बिचाऱ्यांची अवस्था बघावं.
का न पेक्षा तुमची अवस्था केली जाईल.
हा नको, त्याच्यापेक्षा लगीन करताना तुम्ही ह्यांचा वया का करी ह्यांचे पट काढू
कुठले
पार्टीचे.
तुम्हाला जे वाटेल ना ते तुम्ही करण्यासाठी तत्पर व्हा. जसे धेनूला ठेवतात त्याप्रमाणे यांना ठेवा.
हा राजानू याक सांगा, गव्हाण्यात बाना का बाहेर बाना?
काय तुला नाही कुठं बांधावंसं वाटतंय मला,
बरीच तयारी केली.
हा
कुठं बांधावंसं वाटतंय मला सांग.
खाऊ काय घालू? सुक्या गावात घालू का वली चार घालू?
एक तर दिवसाला ना, दिवसे दिवसाला ज्यावेळी माझे मनोरंजनाची वेळ होईल त्याच वेळी लंकेत श्रवणाच्या हातात दिवे दे आणि माझ्या मनोरंजनासाठी समोर उभा कर त्याला.
हा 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 हा.
हेच त्याचं भोजन असेल, लक्षात ठेव.
राजाने काय सांगला तर ऐकलाय मा? रावणाची अवस्था. चला उठा. ए, आता डोळे मोठे करू नको, मसालो मारीन डोळ्यात. हा?
नाही उठत तर काय नसेल,
आता आता त्यांच्यापेक्षा अधिकार माझा तुझ्यावर. हा? हा? काय बैलाच्या जाग्यावर बंद करायचं? चल बैला. चल. राजानू, येतोय हा?
हो, सगळं होतील.
होय मा, होय. तुम्ही सांगला तर काय नाही.
अहो, एवढे मोठे लंकाधिपती रावण आणि त्या लंकाधिपती रावणाला आज आपण बंदिवान केला, पुढे कुठली संकट तर येणार नाहीत ना?
त्याच्या मुळाशी कारण होत. आलेल्या संकटाला धैर्यानं तोंड देण्यासाठी हा सहस्त्रार्जुन तत्परत आहे. पण लंकेचा राजा कसा असावा आणि राजकर्ता म्हटल्यानंतर त्यांनी स्वतःच्या जीवनात कसं वागावं याचा विचार ज्या राजकर्त्यानं केला नाही, अहंकारी वृत्तीनं वागान त्याच्या आकाशाचं निर्मूलन करण्यासाठी हा सहस्त्रार्जुन तत्पर आहे. एवढा आहे. सारे योग्य आलं कोटी कलाकार.